Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गणेश विसर्जनाच्या दिवशी बारामतीतून निर्माल्याचे संकलन, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा उपक्रम. बारामती येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांतर्गत बारामती परिसरातल्या गणेश भक्तांकडून जवळपास चार टन निर्माल्य संकलित करण्यात येते. दहा दिवसांपासून गणरायाच्या आराधनेसाठी दुर्वा, फुलांचे हार, फळे आणि विविध प्रकारचे निर्माल्य वापरले जाते. विसर्जनाच्या दिवशी हे निर्माल्य पाण्यात सोडून दिले जाते, त्यामुळे जलप्रदूषण होते. हे प्रदूषण टाळण्यासाठी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने बारामती शहरात चार ठिकाणी निर्माल्य संकलन केंद्र उभारण्यात आले होते. दिवसभर एकशे पंचवीसहून अधिक श्री सेवकांनी या उपक्रमात सहभाग घेतला आणि जवळपास चार टन निर्माल्य संकलित केले. संकलित केलेल्या निर्माल्यापासून खत बनवून बारामती परिसरातल्या झाडांसाठी त्याचा वापर केला जाणार असल्याचे सांगण्यात आलं. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग ही एक सेवाभावी संस्था असून त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबविले जातात. त्याचाच भाग म्हणून मंगळवार दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बारामती येथे श्री अनंत चतुर्दशी निमित्त निर्माल्य संकलनाचा कार्यभाग आयोजित करण्यात आलेला असून त्याच्यामध्ये एकशे पन्नास श्री सदस्यांनी सहभाग घेतलेला असून चार टन निर्माल्य एकत्रित करण्यात आलेले आहे. एकत्र केलेल्या निर्माल्यापासून खत तयार केले जाते व ते खत झाडांसाठी वापरले जाते. तसेच जलप्रदूषण टाळण्यासाठी निर्माल्य पाण्यात टाकू नये यासाठी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जनजागृती केली जाते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.